रामकृष्ण हरी. बंकटलाल आनंदात होता. त्या साधू पुरुषाला आपल्या घरी आणण्याची परवानगी आपल्या वडिलांकडून म्हणजे भवानीरामांकडून त्याला मिळालेली होती. बंकटलाल तो तरुण साधू पुरुष कोठे सापडेल या काळजीत त्याचा शोध घेत होता. अखेर काही दिवसांनी माणिक चौकामध्ये तो तरुण बंकटाला दिसला. बंकटलालचा हर्ष गगनात मावेनासा झाला. त्याने धावतच जाऊन त्या तरुणाला नमस्कार केला आणि म्हणाला, महाराज, मी आपणास घरी घेऊन जाण्यासाठी आलो आहे, तेव्हा आपण माझ्याबरोबर चलावे. तो तरुण काहीही न बोलता बंकटाचा हात धरून त्याच्या घराच्या दिशेने चालू लागला. त्या तरुणाचे स्वागत भवानीरामाने सहर्ष केले. घरातील एका मोठ्या पाटावर त्यांना बसवले. त्याची उत्तमपैकी पूजा अर्चा करण्यात आली. तसेच त्याच्या मस्तकावर भवानीरामांनी बिल्वपत्र ठेवले. कपाळावर भव्य कुंकुम तिलक अधोरेखित केले. तसेच ताजी फळे, पुऱ्या, बदाम, खारका वगैरे पदार्थांनी युक्त असे सुग्रास भोजन त्या तरुणासमोर भवानीरामांनी ठेवले. एव्हाना ही वार्ता पंचक्रोशीत पोहोचली सुद्धा. गोविंदबुवांनी आधीच त्या तरुणाबद्दल गौरवोद्गार काढले होते. हा तरुण साधासुधा नसून प्रत्यक्ष भगवंतांचा अवतार आहे, संत महात्मा आहे असे भाकीत त्यांनी वर्तवले होते. त्यामुळे साहजिकच शेगावच्या भाविक लोकांमध्ये त्या तरुणाबद्दल अपार उत्सुकता होती. अशा अलौकिक तरुणाचे आगमन बंकटलालच्या घरी झालेले आहे हे कळताच बंकटलालच्या घराच्या दिशेने अक्षरशः जनसागरच लोटला होता. जो तो भाविक आपापली कामे आटोपून एकमेकांच्या बरोबरीने बंकटाच्या घरी जमा झाले होते. भोजनाचा विधी संपल्यावर तो तरुण त्या रात्री बंकटाच्या घरीच राहिला. दुसरे दिवशी प्रातःकाळी पुन्हा त्या तरुणाला मंगलस्नान घालण्यात आले. सुमारे शंभर घागरी मंगलस्नानासाठी आणून तयार ठेवलेल्या होत्या. भाविकांची एकच गर्दी उसळलेली होती. कुणी भाविक जन त्या तरुणाच्या अंगाला शिकेकाई लावत होते, कुणी सुगंधी साबण वापरत होते, कुणी दवना, हिना, मारवासारख्या सुगंधी वनस्पती तेले त्यांच्या अंगावर शिंपडीत होते.
कुणी चमेलीच्या तेलाने त्यांच्या देहाचे मर्दन करीत होते. उष्णोदकाच्या घागरीने पाणी ओतून कुणी त्याला स्नान घालू लागले. अत्यंत सुगंधित अशा मंगलमय वातावरणामध्ये स्नानविधीचा सोहळा पार पडला. त्यानंतर सुंदर मौल्यवान असे भरजरी पितांबर वस्त्र त्या तरुणाला नेसविण्यात आले. भालप्रदेशावर केशरी गंध अधोरेखित करण्यात आला. भक्तगण त्याच्या गळ्यात नाना प्रकारचे नाना सुगंधांचे फुलांचे हार घालत होते. कुणी त्याच्या पायाशी तुळशी मंजिरा बिल्वपत्र अर्पण करीत होते, तर कुणी पंचपक्वान्नयुक्त जेवण नैवेद्य म्हणून अर्पण करीत होते. तोपर्यंत भजनाच्या दिंड्याही तेथपर्यंत येऊन पोहोचल्या. खड्या पहाडी सुस्वर अशा आवाजांमधून भजनाचे बोल बाहेर पडू लागले. टाळ मृदुंगाच्या गजराने मंगलमय वातावरणामध्ये पवित्रता भरून गेली. वातावरण भक्तिमय झाले होते. आषाढीच्या दिवशी पंढरपूरमध्ये किंवा सिंहस्थाच्या वेळी कुंभमेळ्यामध्ये जशी गर्दी होते तशीच गर्दी बंकटाच्या घरी उसळली होती. जो तो भाविकगण पारमार्थिक स्वानंदाच्या सागरामध्ये यथेच्छ मनमुराद डुंबत होता. परंतु तो तरुण मात्र एका बाजूला शांतपणाने हे सर्व पाहत होता. अगदी तटस्थ आणि निर्विकारपणाने. त्याच्या मुखातून एकच वाक्य वारंवार बाहेर पडत होते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. नाव गाव माहीत नसलेल्या त्या तरुणाचे नामकरण त्या भाविक जनांनी आपल्या सोयीप्रमाणे गजानन असे केले. सर्वजण त्या तरुणाला गजानन महाराज म्हणू लागले. कुणी गजानन बाबा म्हणू लागले तर कुणी गजानन स्वामी. महाराष्ट्राला एक साधू पुरुष संत महात्मा मिळाला होता, श्री गजानन महाराज. बंकटाच्या घरांमध्ये उत्सवी वातावरण पसरलेले होते. रोजच्या रोज नव्या नव्या भजनाच्या दिंड्या येत होत्या, कीर्तनं होत होती. एकंदरीत काय तर सर्व वातावरणच धार्मिक बनलेले होते. गावातील प्रत्येक जण न चुकता गजानन महाराजांचे दर्शन घेऊन जात होता. सकाळ संध्याकाळ आरत्या धूपारत्या होत होत्या. अशाच एका रम्य सकाळी महाराजांची स्वारी शुचिर्भूत होऊन आपल्या आसनावर बसलेली होती. समोर भक्तगणही दाटीवाटीने बसले होते.
महाराज आपल्याच नादात हाताच्या बोटांनी टिचक्या वाजवीत गणगणगणात बोते हा जप करीत होते. महाराजांनी टिचक्या वाजवण्याचे थांबवले व समोर जमलेल्या लोकांमधून कोपऱ्यामध्ये बसलेल्या एका साधूला खुणेने जवळ बोलावले. बिचारा साधू लोकांमधून वाट काढीत काढीत महाराजांजवळ आला. त्यांच्या चरणांजवळ बसला. महाराज म्हणाले, माझ्यासाठी काशीहून आलास नवस फेडण्यासाठी, मग मागे बसून का राहिला होतास? बरं, आता काय आणलं आहेस माझ्यासाठी ते दे बघू. साधू आश्चर्यचकित होऊन पाहतच राहिला. आपण काशीहून आलो आहोत इतकेच नव्हे तर नवस म्हणून आपण महाराजांच्या चिलमीसाठी गांजाची पुडी आणली आहे. त्या नवसाविषयी महाराजांना कसे कळले याचे त्या साधूला आश्चर्य वाटले. त्याने मनोमन महाराजांना प्रणाम केला व चाचरत दबक्या आवाजात महाराजांना म्हणाला, महाराज, आपला नवस फेडण्यासाठी मी गांजाची पुडी घेऊन आलेलो आहे. माझा नवस विचित्र आणि जगावेगळा आहे हे मला मान्य आहे, पण जाहीरपणे लोकांसमोर सांगितले तर तेथे जमलेली लोकं हसतील मला, कदाचित वेडा समजून घालवूनही देतील. त्यावर महाराज म्हणाले, बाळ, घाबरू नकोस. झोळीतून गांजाची पुडी काढ आणि माझ्या चिलमीत गांजा भरून दे. साधू गहिवरला. आपला नवस महाराजांनी स्वीकारला याचे त्याला अत्यंत कौतुक वाटले. साश्रुनयनांनी त्याने चिलीम स्वच्छ केली, त्यात गांजा भरला अन ती पेटवून ती महाराजांच्या हाती दिली आणि म्हणाला, महाराज, आई जशी आपल्या मुलांचे हट्ट मग ते कितीही विचित्र जगावेगळे असो पूर्ण करते, त्याप्रमाणे तुम्ही हा माझा जगावेगळा नवस स्वीकारला याबद्दल मी अत्यंत आभारी आहे. आता एवढेच एक मागणे आहे ते पूर्ण करा. ही चिलीम या गरीब भक्ताची आठवण म्हणून स्वतःजवळ ठेवा. या गरीब दरिद्री भक्ताची ही जगावेगळी भेट कायम आपल्याबरोबरच राहू द्या. महाराजांनी तथास्तु म्हणून त्या साधूच्या डोक्यावरून हात फिरवला.
महाराज चिलीम ओढत असले तरी त्यांना त्याचे व्यसन असे मुळीच नव्हते. परंतु आपल्या एका भक्ताच्या हट्टापोटी त्यांनी आयुष्याच्या अंतापर्यंत चिलीम आपल्या वापराच्या गोष्टीमध्ये ठेवली. असे असतात एक एक जगावेगळे भक्त आणि जगावेगळे स्वामी. भवानीरामांना भेटायला जानराव देशमुखांकडून एक माणूस आला होता. भवानीरामांनी त्याला येण्याचे कारण विचारले. तेव्हा तो माणूस म्हणाला, भवानीरामजी, मी जानराव देशमुखांकडून आलो आहे. आपणास माहीत आहेच की जानराव आजारी आहेत. परंतु आज मात्र त्यांची प्रकृती इतकी खालावली की अन्न पाणी काहीही गिळवेना त्यांना. पोटामध्ये अन्नाचा कण नाही, त्यामुळे अशक्तता खूपच जाणवते. आज तब्येत इतकी ढासळली की वैद्यांना बोलावलं. वैद्यांनी त्यांना तपासलं. परंतु ते म्हणाले की जानरावांच्या प्रकृतीचे काही खरे नाही. प्रयत्न करूनही उपयोग नाही. बहुतेक हे अखेरचेच दुखणे ठरावे. इतके सांगून तो माणूस रडू लागला. भवानीरामांनी त्याला कसेबसे आवरले. नंतर तो म्हणाला, भवानीरामजी, आता शेवटचा उपाय म्हणून आपणाकडे आलेलो आहे. गजानन महाराजांचे चरणतीर्थ मला द्या. औषध पाणी आता बस झाली. आता दैवी उपायावरच भिस्त ठेवायला हवी. न जाणो महाराजांचे चरणतीर्थ जानरावांसाठी अमृतासमान उपयोगी होईल. भवानीरामांनी आश्वासकपणे त्यांच्या पाठीवरून हात फिरवला. भवानीराम महाराजांकडे आले आणि सर्व परिस्थिती त्यांना समजावून सांगितली. नंतर एका भांड्यामधून पाणी आणले व समर्थांच्या चरणी लावले. समर्थांनी हातानेच खूण केली आणि त्यांना मूकसंमती दिली. गजानन स्वामींच्या चरणतीर्थाने चमत्कार केलेला होता. मृत्युशय्येवर घरघर लागलेले जानराव खडखडीत बरे होऊ लागले. त्यांनी चरणतीर्थ घेतले आणि थोड्याच अवधीमध्ये घरघर बंद झाली. हळूहळू उतारही पडू लागला. आश्चर्य म्हणजे अवघ्या आठ दिवसांच्या अंतराने जानराव पुन्हा होते तसे बरे झाले, अगदी खडखडीत.
पाण्याचे अमृत झाले होते. तीर्थाने संजीवनी प्राप्त झाली होती. कुडीमधून बाहेर जाऊ पाहणारा प्राण पुन्हा एकदा शरीराच्या पिंजऱ्यात बंद झाला होता. ही किमया केवळ त्या पाण्यामध्ये नव्हती, तर त्या पाण्याला अभिमंत्रित करणाऱ्या समर्थांमध्ये होती. जानरावांच्या आयुष्यात घोंगावणारे मृत्यूचे गंडांतर गजानन महाराजांच्या प्रभावापुढे पार नामोहरम झालेले होते.